नमस्कार मित्रांनो, बऱ्याच जणांचा क्वेश्चन असतो की BS6 गाडी आहे, पिकअप वगैरे पकडत नाही, किंवा बऱ्याच जणांचा असा पण प्रश्न असतो की BS6 गाडीला EGR intercooler किंवा कार्बन वगैरे काढायची गरज आहे का? माझ्याकडे इथं क्रेटा आहे मित्रांनो पाठीमागं, त्याचा एअर इंटेक मॅनिफोल्ड, त्याचबरोबर EGR वगैरे खोललेला आहे. ही बघा इथे EGR आहे, त्याचबरोबर EGRची पाईप, सेन्सर वगैरे सगळ्या गोष्टी खोलल्यात. या ठिकाणी बघा, ही जी पाईप आहे ना, ही संपूर्ण क्लीन असते, ही प्लेट असते मित्रांनो, ह्या ठिकाणी क्लीन असते. या ठिकाणी बघा, ही अशी ऑपरेट होते इथं अशी, ज्यावेळेस तुम्ही ॲक्सिलरेट करता त्यावेळेस ओपन होतं. असंही ओपन झालं का यातनं हवा जाते आणि डिझेल आहे ते इंजेक्टरमधून येत असतं. असे इंटेक मॅनिफोल्ड, डिझेल गाडी असेल तर नक्की इंटेक मॅनिफोल्ड ही बघू शकता तुम्ही, आतनं किती कार्बन वगैरे पकडलंय संपूर्ण, म्हणजे असं जाम आहे पूर्ण. बघा, जर आता ह्याला आतमध्ये बोट घालून जर काढायचं म्हटलं ना मित्रांनो, तर संपूर्ण असं म्हणजे हे बघा इथं असं म्हणजे गट्ट वगैरे निघले, ते अगोदर निघून पडलेले आहेत संपूर्ण, म्हणजे एवढी असतं. ह्याच्यामुळं काय होतं मित्रांनो, इंजिनमध्ये फ्युल जाळायसाठी म्हणजे डिझेल जाळायसाठी हवा आणि डिझेलचं मिक्सचर आहे ना, ती एक प्रॉपर मिक्सचर लागतं मित्रांनो, ते मिक्सचर जात नाही. त्यामुळं काय होतं, तुमच्या गाडीमध्ये पिकअपचं प्रॉब्लेम, ॲव्हरेज न पडणं अशा गोष्टी होते. त्यामुळे लक्षात घ्या, तुमची जर डिझेल गाडी असेल, BS6 असू द्या किंवा BS4 असू द्या, तिला एक वेळेस डीप सर्व्हिस म्हणजे EGR intercooler वगैरे क्लिनिंग ह्या सगळ्या गोष्टी नक्की करून घ्या. त्यामुळे तुम्हाला काय होईल, तुमच्या गाडीला पिकअपला आणि ॲव्हरेजला फरक नक्की पडेल.